जेलमधून सुटल्यावर घराबाहेर फटाके फोडत, ढोलताशे वाजवत सेलिब्रेशन करणाऱ्या आरोपींची मस्ती उल्हासनगर पोलिसांनी चांगलीच जिरवली आहे. या सर्वांना पुन्हा बेड्या ठोकत जिथे सेलिब्रेशन केलं तिथेच पोलिसांकडून त्यांची धिंड काढण्यात आली. उल्हासनगरमधील रमाबाई टेकडी परिसरात एकाला लोखंडी तलवार आणि रॉडने मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करत दिवाकर यादव याला बेड्या ठोकल्या होत्या. मात्र दिवाकर यादव याची नुकतीच जेलमधून सुटका झाल्यावर त्याच्या समर्थकांनी फटाके फोडत ढोल ताशांसह त्याची मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीचा CCTV social मीडियावर व्हायरल झाला होता. या घटनेनंतर उल्हासनगरमध्ये गुन्हेगारीचं उदांतीकरण होतंय का असा सवाल विचारला जात होता. तसंच पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. यानंतर पोलिसांनी या मिरवणुकीत सहभागी झालेल्या दिवाकर यादवसह इतर लोकांविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली. तसंच त्यांनी ज्या ठिकाणी मिरवणूक काढली तिथेच नेऊन त्यांची धिंड काढली. यानंतर या सर्वांवर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केली जाणार असल्याची माहिती DCP Sachin गोरे यांनी दिली आहे.
उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा आरोपी जो आहे तो एका गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आला होता. तो जेल रिलीज झाला होता. त्यानंतर त्याने सदरचा जो प्रकार आहे केला होता, तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती मिळाल्यानंतर त्वरित आपण BNS ॲक्टनुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल केल्यानंतर आपण त्यात जवळपास 6 आरोपी होते, त्यातले 3 आरोपी जे आहेत ते आपण लागलीच त्यांना अटक केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये उल्हासनगर तपास पथक जे आहे आणि सिनियर PI Ulhasnagar यांनी संबंधित आरोपीला आज आरोपितांना आज मान्य न्यायालयासमोर हजर केलेलं आहे. त्यांच्यावरती पुढे आम्ही योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती करत आहोत.
Bureau report, AB Fast news, Ulhasnagar.